हाय फ्रेंड्स, मी दीपाली तुमचं Dipali star one या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत करते. मराठी नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो हीच बाप्पांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र शुद्ध प्रतिपदेला आपल्या हिंदू धर्मातील नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि वर्षातील पहिला सण म्हणून आपण गुढीपाडवा साजरा करतो आणि साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त मानला गेला आहे. चैत्र महिन्याची सुरुवात या महिन्यामध्ये होत असते. या महिन्यामध्ये झाडांनाही नवीन पालवी फुटलेली असते आणि त्यामुळे वातावरणही एकदम आनंदित झालेलं असतं. आणि याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची नव्याने निर्मिती केली होती असं सुद्धा म्हणतात. या या दिवशी प्रभू श्रीराम चौदा वर्षांचा वनवास करून घरी परत आले, त्यामुळे दारांना तोरणे बांधली गेली होती आणि गुढ्या उभारल्या गेल्या होत्या आणि सडा रांगोळींनी फुलांनी त्यांचं स्वागत केलं होतं असंही म्हणतात. गुढीपाडवा हा जवळच आलेला आहे, तर गुढी कशी उभारावी हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गुढी उभारण्यासाठी आपल्याला बांबूची काठी लागणार आहे. आपण तिला वेडूची काठी असेही म्हणतो. सर्वात आधी आपण दीप लावून घेऊ. दिव्याच्या साक्षीने आपल्याला पूजा करायची असते. दिव्याखाली थोड्या अक्षदा ठेवल्या मी. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू लावलेला आहे आणि त्यावर दिवा ठेवलेला आहे. आता दिव्याला फूल वाहून त्यांचा दिव्याचा नमस्कार कराय करून घ्यायचा आहे. दिव्याच्या साक्षीने आपण बाकीची पूजा करून घ्यायची आहे. तर काही ठिकाणी या दिवशी कलशाची स्थापना करतात तर काही ठिकाणी करत नाही. जसं आपला भाग बदलेल तशी आपली पद्धतसुद्धा बदलू शकते. कलशाखाली मी अगोदर अष्टदल कमळ काढून घेतलेला आहे. त्यानंतर त्यावर कलशाची स्थापना करावी, कारण कलश हे मांगल्याचं प्रतीक असतं. सुख समृद्धी येत असते आपल्या घरात त्यामुळे. तर मी आता अष्टदल कमल काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी बाजूलाच स्वस्तिक काढणार आहे. स्वस्तिकवर आपल्याला गुढी उभारायची आहे, त्यामुळे तेथे तांदूळाने मी स्वस्तिक काढून घेणार आहे. तर येथे मी आता स्वस्तिकसुद्धा काढून घेतलेला आहे. यानंतर आपण आधी सर्वात आधी आपण दिव्याची पूजा करून घेतली होती आणि आता आपण अगोदर गणपती बाप्पांची पूजा करणार आहे. तर मी गणपती बाप्पांसाठी दोन नागवेलीचे पानं घेतलेले आहे आणि सर्व देवांची सुपारीसाठी दोन नागवेलीचे पानं घेतलेले आहे. तर त्या पानांवर मी आता थोडं थोडं तांदूळ टाकणार आहे.
त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि आपण सर्व देवांची सुपारी आणि गणपती बाप्पांना तेथे विराजमान करणार आहे. त्यांना पुन्हा हळदी कुंकू, अक्षदा आणि फूल वाहायचं आहे आणि त्यांचे पूजन करून घ्यायचं आहे. तर मी येथे उजव्या बाजूने गणपती बाप्पांना स्थापन केलं आहे. त्यानंतर डाव्या बाजूने सर्व देवांची सुपारी घेऊन त्यांचं पूजन केलेलं आहे. त्यानंतर मी अष्टदल कमलावरती हळदी कुंकू वाहिलेला आहे आणि एक कलश घेऊन त्यावर मी स्वस्तिक काढून घेतलेला आहे. कलशामध्ये तर कलशामध्ये हळदी कुंकू, अक्षदा आणि फूल वाहून घ्यायचं आहे आणि त्यावरती नागवेलीचे पानं ठेवायचे आहे. नागवेलीचे पानं नसले तर आंब्याची डहाळे ठेवले तरी चालतात. तर या नागवेलीच्या पानांवरती आपल्याला आता नारळ स्थापन करायचं आहे आणि त्यावर पुन्हा हळदी कुंकू, अक्षदा, फूल वाहून घ्यायचं आहे. तर काही ठिकाणी कलश स्थापन करतात, तर काही ठिकाणी नारळ वाहतात, तर काही ठिकाणी नारळ फोडतात पण.
त्यानंतर आपण कलशाला नमस्कार करून घ्यायचा आहे.
आता ही पूजा झाल्यानंतर आपल्याला बांबूची काठी, जिला आपण आधीच स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे, तिला मस्त आपण आता साडी नेसूया. तर तर मी आता या बांबूच्या काठीला आधीच हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. जशा आपण साडीला मिऱ्या घालतो ना, त्याच प्रकारे ह्या मिऱ्या करून घ्यायच्या आहे आणि साडी गुढीला बांधायची आहे. साडी ही काठापदरांची असली ना की खूप छान दिसते आणि गुढीला साडी ही नवीनच घालायची असते. गुढीला कधीही कोरा कपडाच घालायचा असतो. तुम्हाला साडी घ्यायची असेल ना तर तुम्ही गुढीपाडव्याला घेऊ शकतात. तर ती आधी गुढीला नेसवायची, मग ती आपण घालू शकतो. तर ताईंनो, गुढी म्हणजे स्वातंत्र्य आणि विजयाचे ध्वज. राजा वसूच्या तपश्चर्येनंतर प्रसन्न होऊन इंद्रदेवांनी त्यांना वेळूची काठी दिली आणि राजा वसूंनी ती काठी येता जाताना सर्वांना दिसावी, त्यातून त्यांनी त्यांचा उत्सव साजरा केला. तर आता आपण येथे छानपैकी साडीच्या मिऱ्या करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, मी आता साडीच्या अशा मिऱ्या करून घेतलेल्या आहे व्यवस्थित. त्यानंतर त्या वेळूच्या काठीला आपण ही साडी आणि निंबाचा डकसा हे आपण बांधून घेणार आहोत. तर बांधण्यासाठी पण आपण रक्षासूत्र वापरायचं आहे, सुतळीचा वापर अजिबात करायचा नाही आहे.
त्यावर आपण निंबाचा डकसा आणि आपण आणलेली साखरेची गाठी आणि हार असा त्यावर लावायचा आहे. त्यानंतर हार आणि साखरेची गाठी, निंबाचा डकसा लावून घ्यायचा आणि त्यानंतर कलशावर स्वस्तिक काढून घ्यायचा आहे आणि स्वस्तिक कडू काढून तो कलश यावर पालथा घ्याय करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे स्वस्तिक काढलेली आहे त्यावर आपली गुढी ठेवायची आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये थोडीशी हरभऱ्याची डाळ भिजवलेली आणि थोडंसं गूळ आणि निंबाची पानं आणि जो फुलोर आलेला असतो निंबाला तो थोडासा असा प्रसाद म्हणून ठेवायचा आहे. यानंतर आपण आरती करून घ्यायची आहे आणि आरती झाल्यानंतर ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र म्हणून गुढीला नमस्कार करून घ्यायचा आहे आणि गुढीला सांगायचं आहे, तू जशी उंच आहे, निळ्या निळ्या आकाशाशी तुझं जसं नातं सांगते तशी आमची प्रगती होऊ दे, सद्विचार आणि सदाचाराची झेप घेऊ दे. पूजा वगैरे झाल्यानंतर आपण जो स्वयंपाक बनवलेला असतो, पुरणपोळी करतो, कोणी खीरपुरी करत असतं तर कोणी श्रीखंडपुरी करत असतो, तर नैवेद्य आपण दाखवायचा आहे. फक्त गोडधोडाचा असावा यामागचा हेतू इतकाच असतो. नवीन वर्षाची सुरुवात ही गोडधोडाने व्हावी. तर तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.